संकष्टी चतुर्थी आली, अंगारकी आली की घरोघरी आपला बाप्पाचा आवडता नैवेद्य म्हणजे उकडीचा मोदक हा प्रत्येक घरोघरी केला जातो. पण उकडीचे मोदक करताना अनेकांना अनेक प्रश्न पडतात. मग तुमच्या अशा अनेक प्रश्नांची उत्तरं तुम्हाला नीताच्या किचनमध्ये बघायला मिळणार आहेत. वेळ न घालवता रेसिपीला पटकन सुरुवात करूयात. सर्वात आधी आपण सारण करायला घेऊयात. एका कढईमध्ये मी 1 चमचा तूप घेतलेला आहे, 2 कप मी ओला नारळ खिसून घेतलेला आहे आणि जितकं नारळ आहे त्याच्या अर्धा आपल्याला गूळ घ्यायचा आहे आणि गुळाचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आता हे सारण आहे, जरा त्याला हलकंसं ओलसरपणा येतो आणि त्याला पुन्हा चांगलं कोरडं करून घ्यायचं आहे. आता ह्या सगळ्या गोष्टीला मिनिट ते 2-3 मिनटं आरामात लागतात आणि त्यानंतर ह्या सर्व गोष्टी परतून झाल्यानंतर आपल्याला काजू बदामाचे काप ॲड केलेले आहेत. परत 1 चमचा खसखस ॲड केली आहे आणि 1 चमचा वेलची पूड ॲड केलेली आहे. आता ह्या सर्व गोष्टी तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त करू शकता. सारण झाले, पटकन पीठ करून घेऊयात. आता एका कढईमध्ये मी 1 कप पाणी घेतलं आहे, 4 चमचे दूध घेतलेलं आहे आणि 1 चमचा साजूक तूप घेतलेला आहे. आणि त्यानंतर आपल्याला हलकंसं चिमूटभर मीठ ॲड करायचं आहे आणि मीठ ॲड करून झाल्यानंतर लगेच आपल्याला त्यामध्ये पीठ ॲड करायचं आहे, नाहीतर आपलं ते दूध फुटू शकतं. आता ह्या पिठाला 2 ते 3 मिनिटं चांगलं वाफवून द्यायचं आहे. उकडीचे मोदक करताना नेहमी दुधाचा वापर का करावा? जर ह्यामध्ये दुधाचा वापर केला ना तर आपले मोदक आहेत ते चांगले पांढरे शुभ्र राहतात आणि साजूक तुपामुळे आपले मोदक चांगले मऊ लुसलुशीत राहतात. आता 2 ते 3 मिनिटं चांगलं वाफून दिल्यानंतर आपल्याला हे पीठ लगेच एका भांड्यात काढून घ्यायचं आहे आणि जेवढा आपल्याला गरमपणा सोसवेल त्यानंतर लगेच आपल्याला हे पीठ मळून घ्यायचं आहे. आणि आपलं उकडीचं पीठ आहे ना ते चांगल्यारीत्या मळलेलं गेलं आहे हे कळण्याची एक महत्त्वाची टीप आहे. पीठ मळून झाल्यानंतर एक छोटासा गोळा घ्यायचा आहे, त्याला हलकंसं प्रेस करून बघायचं आहे आणि जर ते प्रेस करून झाल्यानंतर जर त्याचे काठ आहेत ते जर चिरले गेले नाहीत तर समजा आपलं पीठ व्यवस्थितरित्या उकडलं गेलेलं आहे. आता उकडीच्या मोदकासाठी कोणता तांदूळ वापरावा? उकडीच्या मोदकासाठी एक तर आंबेमोहर किंवा रेशनचा तांदूळ वापरावा. आणि हा उकडीचं पीठ तयार करण्यासाठी आपल्याला फक्त ते तांदूळ आहेत ते हलके धुवून घ्यायचे आणि पंख्याखाली सुकवायचे, त्याला कडकडीत आपल्याला सुकवायचं नाही आहे आणि गिरणीमधून दळून आणायचं आहे. तुम्ही बघू शकता मी गोळा हलकासा प्रेस करून बघितला तर त्याला चीर नाही पडली, म्हणजे आपला उकड चांगली उकडलेली आहे. ज्यांना कळ्या पाडता येत नाही ना त्यांनी मस्तपैकी असं मोदकाचा साचा घ्यावा आणि त्याला हलकंसं तूप लावून घ्यावं आणि छोटासा गोळा घेऊन त्यामध्ये हलकं प्रेस करायचं आहे. पण प्रत्येक वेळी आपल्याला तूप लावायची गरज नाही आहे. जेव्हा पहिल्यांदा तुम्ही तो साचा वापरत असाल त्याचवेळी त्याला व्यवस्थितरित्या तूप लावून घ्यायचं आहे.
साच्यामध्ये पीठ ॲड करून झाल्यानंतर आपल्याला हलक्या हाताने त्याला प्रेस करायचं आहे, नाहीतर खूप जास्त जोर लावल्यामुळे काय होऊ शकतं, आपलं सारण ते मोदकाच्या बाहेर येऊ शकतं. त्यामुळे हलक्या हलक्या हाताने आपल्याला त्याला प्रेस करायचं आहे आणि त्याला मधून चांगली जागा करायची आणि त्यानंतर आपल्याला ते सारण भरायचं आहे आणि पुन्हा ती जागा व्यवस्थितरित्या पॅक करून घ्यायची आहे. कधीही त्याच्या आजूबाजूला काही सारण तर बाहेर आलेलं नाही ना, ह्याही गोष्टी बघून घ्यायच्या आहेत. तुम्ही बघू शकता आपला मोदक किती सुंदर आणि सुबक दिसतोय ते. आता उरलेले आपण असे सर्व मोदक करून घेऊयात. ज्यांनी कधी उकडीचे मोदक केले नाहीत पण पहिल्यांदा उकडीचे मोदक करतायत, ते ह्यात काही जे आपण टिप्स दिलेल्या आहेत ना त्या वापरून एकदा नक्की तुम्ही उकडीचे मोदक करून बघा. तुमचे उकडीचे मोदक एकदम परफेक्ट बनतील. आता सर्व मोदक तयार झालेत, पटकन त्यांना उकडायला ठेवूयात. उकडायला ठेवायच्या आधी पाणी मात्र चांगलं कडकडीत गरम करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर जेव्हा आपण भांड्यात मोदक ठेवतो तेव्हा त्याला हलकंसं पाण्यामध्ये प्रेस करून ठेवावं. आता तसं का करावं, कारण उकड काढताना ते मोदक त्या भांड्याला चिपकू नयेत म्हणून त्यासाठी खाली हलकंसं त्याला पाण्यात डीप करावं आणि मग त्या भांड्यावर ठेवावं. आणि मोदक शिजवायला ना फक्त 8 ते 10 मिनटं लागतात. मीडियम फ्लेमवर तुम्ही त्याला 8 ते 10 मिनटं उकड काढू शकता, त्यापेक्षा जास्त उकडीच्या मोदकाला वेळ लागत नाही. आता तुम्ही बघू शकता चांगले 8 ते 10 मिनटं झालेत. जोपर्यंत मोदक थंड होत नाही तोपर्यंत त्या भांड्यातून त्याला काढू नये, नाहीतर ते मोदक खालून तुटू शकतात. तर ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तुम्हाला ह्या रेसिपीबद्दल काही प्रश्न असतील तेही मला कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. रेसिपी आवडली तर रेसिपी लाईक करा, कमेंट करा आणि आपल्या मित्रमंडळींसोबत ही रेसिपी नक्की शेअर करा. पुन्हा भेटूयात अशाच नवनवीन रेसिपीसोबत. धन्यवाद.